सांगलीतील जमियत उलेमा हिंद आणि मदनी चॅरिटेबल ट्रस्ट या दोन्ही संघटनांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. सामाजिक क्षेत्रात आणि धार्मिक कार्यात आघाडीवर असणाऱ्या जमियत उलेमा हिंद आणि मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोरे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ओमासे हे उपस्थित होते. कोरोनाच्या काळात तसेच महापुराच्या काळात धावून जाणाऱ्या या दोन्ही संस्थांनी जातपात न मानता सर्वधर्मीय बांधवांना मदतीचा हात दिला आहे. मदनी चॅरिटेबल ट्रस्टनं मंदिर मशिदींना सीसीटीव्ही कॅमेरे मोफत देऊन समाजात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मोलाचे सहकार्य केले आहे. लोकांच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्या सोडवण्यासाठी संपर्क कार्यालयाची आवश्यकता होती. हे कार्यालय सुरू झाल्याने लोकांना आपल्या समस्या घेऊन त्याचे निराकरण करून घेणे सोयीचे होणार आहे. आपल्या उद्घाटनपर भाषणात सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी मुस्लिम समाजातील मुलांना धार्मिक शिक्षणाबरोबरच आधुनिक शिक्षण दिले गेले पाहिजे असं यावेळी बोलताना सांगितले. तर विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी अनेक मान्यवरांनी मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या कार्याची दखल घेऊन त्यांना प्रमाणपत्र दिली आहेत. सर्व समाजासाठी एकत्र येऊन त्यांना मदतीचा हात सदैव द्यावा असं सांगत आपल्या शुभेच्छा दिल्या. चॅरिटेबल ट्रस्ट आणि जमियत उलेमा हिंद मुफ्ती सादिक पटेल, मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे महासचिव सुफियान पठाण यांची भेट घेत समाजातील अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. प्रारंभी आसिफ जमादार यांनी संस्थेच्या कार्याची माहिती दिली. तर सांगली जिल्हा जमियत उलेमा हिंदचे अध्यक्ष मुफ्ती सादिक पटेल यांनी जमियतच्या देशभरात सुरू असलेल्या सामाजिक कार्याची माहिती आभार मानत असताना दिली. सांगली परिसरातील मशिदीचे ट्रस्टी तसेच जमियत उलेमा हिंदचे जिल्हा उपाध्यक्ष हाफिज गौस मोमीन, मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे ग्रामीण अध्यक्ष खलीमुल्ला खान, हाफिज इलियास, मौलाना जुबेर, मौलाना अझहर, इम्रान बेग, हाफिज गौस यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. सन दोन हजार अठरापासून संपर्क कार्यालय सुरू होते, पण आता नव्या जागेत सुरू झाले असून आरोग्य शैक्षणिक कामासाठी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
तर मग आपले एस पी साहेब या ठिकाणी येणार होते, निघाले होते, पण अचानक आय जी साहेबांची फिशी लागल्यामुळे साहेबांनी आता पाठीमागूनच गाडी टर्न मारली, तात्काळ विषयी ला त्यांना जायला लागलं. त्यामुळं तो कार्यक्रम मग आता मोरे साहेबांच्या हस्ते आपला फीत कापून त्याचं उद्घाटन झालं. तर ह्या ट्रस्टचं ऑफिस आणि ह्या ते चांगल्या कामासाठी एक कार्यालय या ठिकाणी उघडलेलं आहे. कारण आपण मी आता ऑफिसमध्ये पाहिलं की वेगवेगळे कलेक्टर साहेब असतील, माननीय राज्यपाल साहेब असतील, सी ओ साहेब असतील, इथं मोठमोठ्या मान्यवरांनी या ठिकाणी तुमच्या ट्रस्टीला सर्टिफिकेट दिलेलं आहे की तुमचं समाजासाठी चांगलं काम चाललेलं आहे आणि सर्वांना सांगलीकरांसाठी असंच तुम्ही यापुढे चांगलं काम करावं, सर्वांना घेऊन पुढे चालत राहावं. कुठेही आपल्या शहराला सर्वांना जे काही आर्थिक गरीब लोक असेल त्यांनाही मदत करावी. ज्या ज्यावेळी आपण सर्वांसाठी मदत करता, आम्हाला काही तुम्हाला मदत हवी असेल आमच्याकडूनही तर आम्ही तुम्हाला घेऊन आपण समाजासाठी चांगलं काम करूया. आणि समोरचे सगळं बसलेले लोक किंवा सगळे लोक आणि पोलीस जर एकत्र आपण आपण कुठेही काम करायला लागलो तर आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. आणि या तुमच्या ऑफिससाठी मी माझ्याकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आहे. तुम्ही धार्मिक शिक्षण समाजातल्या मुस्लिम विद्यार्थ्यांना, लहान विद्यार्थ्यांना, ज्यांच्या डोक्याची पाटी कोरी आहे अशा विद्यार्थ्यांना देण्याचं काम करता. परंतु ते दे काम करत असताना एक लक्षात असू द्या की फक्त धार्मिक शिक्षण देतानाच ह्याचं पण भान ठेवा की तो मुलगा जगाच्या बरोबर राहिला पाहिजे. आज फक्त धार्मिक शिक्षण घेऊन त्याला बाकी जगातलं काहीच माहीत नाही असं अशी परिस्थिती येता कामा नये. मी तर म्हणतो की आपल्या मुस्लिम समाजाचं शिक्षण देता देता, कुराणचं हदीसचं शिक्षण देता देता इतर धर्मांचं पण शिक्षण देणं गरजेचं आहे. तरच आपण त्यांच्या सोबतीने राहू. नाही तर दुसऱ्या धर्मामध्ये त्यांच्या धार्मिक संकल्पना काय आहेत हेच आपल्याला माहीत नाही आणि आपण आपल्या धार्मिक संकल्पना रेटण्याचं काम केलं तर कुठंतरी संघर्ष निर्माण होणार आहे. कदाचित काही संकल्पना मुस्लिम धर्मातल्या हे इतर धर्माच्या विरोधात असू शकतात, काही इतर धर्मातल्या संकल्पना ह्या मुस्लिम धर्माच्या विरोधात असू शकतात, परंतु ह्यातून कुठेतरी समन्वय साधून आपल्याला ह्या समाजात राहावं लागणार आहे. मी काही उदाहरणं दिली होती, आता देणार नाही, परंतु वेळ वाढत जाईल. परंतु एक लक्षात घ्या, आपले लहान मुलं जे आहेत फक्त एकाच मार्गावरून न चालता त्यांना अनेक मार्ग उपलब्ध करून द्या. त्यांना ह्या जगामधलं आधुनिक टेक्नॉलॉजी, आधुनिक इंग्लिशचं शिक्षण, इतर भाषेचं शिक्षण, त्याचप्रमाणे सामाजिक शिक्षण. आपला विद्यार्थी हा फक्त व्यवसायात राहता कामा नये, तो नोकऱ्यांमध्ये पण आला पाहिजे, तो नोकरीत पण गेला पाहिजे, प्राध्यापक पण झाला पाहिजे, त्यांनी स्वतःचा बिझनेस चांगल्या पद्धतीचा काढला पाहिजे. नाहीतर छोटे मोठे बिझनेस करणारे मुस्लिम युवक दिसतात, ते मोठे डेअरिंगच करत नाही, कारण मोठं डेअरिंग करत नाहीत, कारण मोठं जामा जगच त्यांना माहीत होत नाही. तर हे जग माहीत होण्यासाठी तुम्हाला सर्व समावेशक अभ्यासक्रम त्यांना शिकवावा लागेल. तर धार्मिक शिक्षण तर देणं गरजेचंच आहे. आपला धर्म, आपलं धर्मग्रंथ हे माहीत असणं गरजेचं आहे प्रत्येक धर्माला, परंतु त्याचबरोबर आपण जगाबरोबर पण चाललं पाहिजे. जगाची टेक्नॉलॉजी, जगात काय चाललंय, जगात इतर लोक काय विचार करतात, त्या विचाराबरोबर आपण पण मॅच झालो पाहिजे, त्यांच्या शर्यतीत आपण भाग घेतला पाहिजे, तरच आपण त्यांच्याबरोबर टिकू शकू आणि सर्व गोष्टीमध्ये समाज प्रगती करत राहील. आपल्यामध्ये खूप धार्मिकता आहे, खूप माणुसकी आहे, दुसऱ्यांना मदत करण्याची खूप इच्छा आहे, परंतु आपण सर्वांच्या समवेत आहोत का हे पण आपण बघितलं पाहिजे. तर आज या ठिकाणी सर्व उलेमा आहेत.